नमस्कार, मी प्रज्ञा दळवी. गावरान स्टॉल मी 4-5 वर्षापासून जॉईन झाले गावरानला, पण इतका रिस्पॉन्स आणि इतके सगळे स्टाफ इतका हेल्प करतो आणि 3 दिवसात आम्हाला तसं पाहिलं 2 आणि 3 हजारात कोण एवढं पुण्याच्या ठिकाणी एवढं हे करून देतं, पण आम्हाला इतका चांगला सेल होतो आणि ते 2-3 दिवसात इतकं प्रयत्न करतात सगळे की कसं ह्यांना सेल होईल ह्याच्याकरता त्यांचा प्रयत्न चालू असतो. आणि आमच्या सुप्रियाताईंना धन्यवाद आणि आमच्या स्टाफलाही धन्यवाद. नमस्ते. हे गावरान चिकन, ह्याची स्पेशालिटी म्हणजे मावळातलं गावरान चिकन आणि हे मडक्यातलं असल्यामुळे इतकं इतकं टेस्टी लागतं. ह्याला आम्ही हंडी पण म्हणतो आणि मडक्यातले चिकनही म्हणतो, पण लोकांना मडक्यातलं चिकन म्हटलं की खूप आवडतं, काहीतरी वेगळं खायचं असतं लोकांना बाहेर. हे मटण आहे, हे बोकड्याचं मटण आणि हे सुद्धा आम्ही सुकं पण देतो, रशामध्ये देतो आणि आमची मावळ्यातली स्पेशालिटी आहे. मावळातला मसाला आमचा घरचा आणि एक वेगळी चव, लोकांना काहीतरी वेगळं पाहिजे असतं. हे बॉयलर चिकन, मावळी चिकन म्हणतो ना आपण, ते हे मावळी चिकन आहे. हे कोंबडी वडे, हे तर ॲक्च्युली हे कोकणातले म्हणतात, पण आता मावळातही मिळायला लागलेच. हे ॲक्च्युली लोकांना एवढं सगळ्यांनाच कोकणात जाऊन मिळत नाही की सगळे आवर्जून कोकणात खायला जातही नाही, त्यामुळं मावळातही मिळते. आणि आता पुण्यात शहरात कुठेही आता कोकणासारखं जेवण, मावळासारखं जेवण मिळायला लागले. आणि हा आमचा सुपाचा रस्सा, आळणी पाण्यापासून केलेला रस्सा, तरी बघा सगळं काही असं वेगळं आणि सगळेजण या जेवायला.
अरे वा.
बिर्याणी.
बिर्याणी
बिर्याणी बघ.
थांबा थांबा थांबा.
हे काय?
ही दम बिर्याणी,
हा, कसली व्हेज काय?
ही चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी.
हां, चिकन बिर्याणी.
तुमचा हा पूर्ण नॉनव्हेजचा व्यवसाय?
हो, नॉनव्हेजचा.
मग तुम्ही ऑर्डर पण घेत असता?
हो, ऑर्डर पण घेते.
तर पुणेकरांना खायचं असेल तर कुठे यायचं?
ॲक्च्युली माझा ॲड्रेस तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. नंबर 7083737902.
दम बिर्याणी.
दम बिर्याणी.
ओके.
चला अजून एक स्पेशल, हे मावळी चिकन तर्री आहे, जसं आपण कोल्हापुरी म्हणतो ना तसे हे मावळी.
काय स्पेशल आहे? ओहो. हां. ओहो बापरे.
दिसायलाच तुफान दिसतंय.
हो
तुमचे घरगुती मसाले सगळे?
हो, सगळे घरी सगळं करते.
बापरे.
रस्सा 10 किलोचा केलाय.
आता किती वेळ जाईल हे सगळं?
ॲक्च्युली संध्याकाळपर्यंतची तयारी आहे, उद्या परत सगळं. कालचा रिस्पॉन्स एवढा होता की काही राहिलं नाही.
हां.
आज सगळं परत बनवलंय
मागणी
अरे बापरे.
आणि हे सगळं बनवलं हे फक्त दुपारपर्यंतचे, सगळ्यांना
कायम असते तुमच्याकडे?
ओके.
फ्रेश लागतं, कारण आपल्याकडे काही फ्रीज वगैरे काही असं काही नाही, त्याच्यामुळे हे दुपारी संध्याकाळी संध्याकाळसाठी परत दुपारनंतर तयारी
अच्छा.
एवढं सगळं 3-4 तासांनी संपून जाणार तुमचं.
संपणार, कारण तेवढा रिस्पॉन्स पण आहे
जबरदस्त.
अरे वा.
आणि लोकांना काहीतरी वेगळं खायचं म्हणजे लोकं येतातच.